साहेब, एक मुलगा गेला, बापाची काय व्यथा होते साहेब. कोणचा गोळा गेला माझ्या, लई शार्प होता. जाण्या येण्याची परिस्थिती गंभीर, यायला रस्ता नाही, बिकट परिस्थिती. आभाळ पाटले हो साहेब, आभाळ पाटले. एक बापाची व्यथा काय सांगू तुम्हाला. पोटचा गोळा, माझ्या पोटचा मुलगा. वडील वारलेले दीड महिना पण नाही झाले. आणि
जांबूतचे जांबूतचे.
हो, तीन लोकांचा मृत्यू झाला, ही तर मोठी गोष्ट आहे ना, गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे इथं तर इथून पुढे एकही मृत्यू होता कामा नये, याचं पहिलं तजवीज करायला लागेल. त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि हा संपूर्ण परिसर जो आहे पूर्ण बिबटमुक्त करायला लागेल.
आमची तेवढीच अपेक्षा आहे, बिबट मुक्त पाहिजे.
साहेब, आम्ही आतापर्यंत भरपूर संयम ठेवला, पण यापुढे जर परत घटना घडली ना, आमचा संयम राहणार नाही. आम्ही एक स्पष्ट बोलून दाखवतो तुम्हाला.
साहेब, आमचं मत असं आहे.
करणं हे तुमचं काम आहे, तुम्ही ठरवलं तर सगळं होणार आहे.
खरं आहे, कारण आपल्या समोर आपल्या घरातला पोटचा गोळा जातोय तर कोणी कसं
आता यांचंच बघा, बघा ना, समोर
समोर नाही सर, आमच्या देखत ओढून नेतोय आम्ही त्याच्या धावतोय सर ओढायला, पण तरी तो ओढ सोडत नाही आम्हाला.
माझ्या सामने
सगळी हिस्ट्री सांग बरं साहेब.
माणसं पुढे त्या यंत्रणेचा काय फायदा आहे? जे काही व्हायचंय ते व्हायच्या आधी पाहिजे, व्हायच्या आधी पाहिजे. जीव गेल्याच्या नंतर यंत्रणा लावून उपयोग नाही.
संध्याकाळपर्यंत उपाशी राहून कोणी
जशी शिवकन्या गेली, जसा रोहन गेला, तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब. आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब.
दुसऱ्यांचे जावं नाही म्हणून ही विनंती आहे तुमच्याकडे, बाकी काहीच नाही आमचं.
प्रशासन जनकल्याणासाठी ज्यावेळेस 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 समाजावर संकट येतं त्यावेळेस त्यांनी आलंच पाहिजे ना, कशासाठी?
आमचं गेलंय, आम्ही- आमचं काही येणार नाही, आम्ही मान्य करतो ना. यांचं खेळायचं त्याचं वय आहे, यांना बाहेर काढायचं का नाही?
बरं का साहेब, तुम्ही आता शेवटचं आहे ना, यांना सगळ्यांना तुम्ही सांगा आणि बिबट मुक्त करून टाका.
आता ही भीती
आम्हाला काय बिबट नको आहे.
त्या बांधावरून उडी मारली, रस्ता नाही, जनावरांची वैरण टाकून त्या गाळातून येतो जातो आम्ही. तर तिथून उडी मारली तर त्यांनी डारकाळी फोडली माझ्यावर. बाळाला असं हिसकून दोन्ही पंजे वर केले, रक्ताच्या गुळण्या पडल्या आणि माझ्या सामने माझा गळा झाला पूर्ण. माझं काय करावं मला काहीच सुचेना.
माणसं येस्तवर बाळाला त्यांनी रोहनला ते येड्या गवताच्या पुढे नेलं. दोन तीन माणसं आली, ते उसात घेऊन गेलं.
साहेब, तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा आलेत का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही. तहसीलदार
दोन दिवस आंदोलन केलं सर, कोण
डोळ्यासमोरची घटना डोळ्यापुढे.
परत आंदोलन करण्याची आणि परत आम्हाला
आमच्या बहिणीची सर, आमच्या बहिणीची एवढीच मागणी, मी तर अशी म्हणते सर, मला पंधराशे रुपये माझं मला देऊ नका, आमचे पंधराशे रुपये आम्हाला देऊ नका, फक्त आम्हाला लेकराचं आमच्या जीवदान द्या.
साहेब, आज खऱ्या अर्थाने बहिणींच्या पाठीशी
लांबून लांबून बोला, लांबून बोला.
भावांनी आमच्या आमच्या पाठीशी उभं राहणं आम्हाला
लेकरच फक्त आमचं जीवन आहे, जर ते नसेल ना तर आम्ही मरल्याहून मरल्यासारखं आहे.
एका आईचं लेकरू जर लेकरू डोळ्यासमोर जर नेत असेल तर त्या जगण्याला अर्थ काय सांगा ना तुम्ही. कशासाठी जगायचं आम्ही? ज्या लेकरांसाठी जगतो ती जर अशी वाघ आमच्या समोर जर ओढत असेल तर कशासाठी जगायचं आम्ही?
थोरात, एक मिनिट साहेब, इथं विषय असा आहे की गेल्या एक महिन्यामध्ये अ, सुरुवातीची घटना बारा ऑक्टोबरला झाली, त्यानंतर दुसरी बावीसला झाली आणि तिसरी दोन नोव्हेंबरला झाली. तीन घटनेमध्ये तीन लोकांचा अंत त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आत्तापर्यंत जवळपास दहा ते अकरा बिबट ह्या भागामध्ये पकडले गेलेले आहेत आणि एक शूट करण्यात आला. तर इथली परिस्थिती परमिशन घेऊन त्याला ठार केला शूटर मार्फत. आता जांबूत आणि पिंपरखेड ही जी दोन गावं आहेत, तर गेल्या दोन वर्षामध्ये ह्या दोन गावात दहा लोक इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावलीत, शेकडो जनावरं गेलीत, अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. आता या पूर्व काळामध्ये जो बिबट पकडला जायचा त्याला थोडीफार ट्रीटमेंट देऊन तो पुन्हा याच परिसरात कुठेतरी सोडला जायचा आणि इथली संख्या नेमकी एक हजार आहे की दोन हजार हे कोणालाही त्या ठिकाणी सांगता येत नाही. तेव्हा आमचं म्हणणं सर्वांचं असं आहे का जर शेतकऱ्याला, गोरगरीब माणसाला, मुलांना, महिलांना सुरक्षितरित्या जीवन जगायचं असेल तर शासनाने टॉप प्रायोरिटीवरती हा भाग किंवा राज्य आपत्तीग्रस्त जाहीर करून बिबटमुक्त महाराष्ट्र, जसं केरळला हत्तीमुळं त्रास झाला तसं इथं बिबट्याचा त्रास हा आज ह्या भागात आहेत, राज्याच्या अनेक भागामध्ये तो पसरलेला आहे. तेव्हा शासन स्तरावर लवकरात लवकर ते करण्यात यावं.
पाणी आहे, दोन्ही बाजूने नद्या आहेत.
हेमंत बुम का हेमंत
त्या गावात.
धक्काबुक्की करू नका, धक्काबुक्की करू नका, धक्काबुक्की करू नका.
एक मिनिट बा- साहेब, एक मिनिट बाजूला.
हे माग माग सारखा सारखा माग सारखा. हे पुढे जाऊ नका कोणी.
चला चल.
माझी विनंती आपल्याला, रस्त्यांना जागा द्या, रस्ते करून देणार आहेत.
साईडला सरा प्लीज.
रस्त्यांना शेतकऱ्यांनी जागा दिली पाहिजे.
ओके ओके मस्त.
रस्ते लगेच करून देतो म्हणजे दोन दिवसात जागा द्या.
ऐंशी टक्के ऊस आहे या गावात आणि आजूबाजूला ऊस आहे, त्यामुळे त्यांना दडण्याचं क्षेत्र जास्त
आणि पैदाच एका वर्षात त्याला चार पिल्ल होतात एका मादीला.
चार किल्ले होतात. त्यामुळे या परिसरात बिबट्या अजिबात राहणार आहे अशा पद्धतीने कंटिन्यू काम केलं पाहिजे.
आज कोपरगावला घटना घडली आहे.
रात्री पारगावला झाली, रात्री पारगावला झाली इथं शेजारी.
त्या
इथं कुत्र्यांची संख्या कमी झाली, बिबट्यांची संख्या वाढलेली.
कुत्री राहिलीच नाही, कुत्री ठेवलीच नाही त्यांनी.
कुत्री राहिली नाहीत, मग एवढे बिबटे.
कुत्री, मांजरे, ससे बिसे काही ठेवले नाही सगळे.
रानातलं खाद्य संपल्यामुळे आता माणसांना
एकही दिवस नाही का बिबट्या दिसत नाही. एकही दिवस असा काढा होत नाही का बिबट्या पुढे दिसत नाही. क्षणा क्षणाला त्याचं दर्शन, देवाचं दर्शन कमी, एवढं बिबट्याचं दर्शन होत नाही.
आतापर्यंत म्हटले रात्रीचं बाहेर निघायचं नाही, ठीक आहे, पण आता दिवसा दिसतो बरं, मोकळ्या रानांनी दिसतो ना. ऊसामध्ये जायचं कसं पाणी भरायला? आम्ही कांदे कसे लावायचे? आम्ही शेतात काम कसं करणार? आम्हाला हा प्रश्न पडलाय. आता आम्ही घरातून बाहेर निघणार कसं? रात्रीची पारगावमध्ये महिला धरली, दरवाजेमधून गेली, घरातून गेली. घरातून दरवाजेमधून महिला नेतात.
ऐका
ऐका.
तातडीचा उपाय सर, आपली ट्रँक्युलायझिंगची टीम आहे, जी ट्रँक्युलायझिंगची एक टीम सध्या कार्यरत आहे, जी गनशॉट झाल्यानंतर पण आपल्या ॲक्टिव्ह होते. मंत्रिमंडळातल्या निर्णयानुसार आपण पकडलेले बिबटे आता वनतारा शिफ्ट करतो. तर त्यानुसार आत्तापर्यंत ह्या परिसरात आपण बारा बिबटे आणि एक गनशॉट असं तेरा बिबटे आपण यातून काढलेले. पकडलेले दहा बिबटे सध्या माणिकडोहमध्ये, त्यातले दोन इथंच बेस कॅम्प आहे आपला पिंपरखेडला, त्या बे बेस कॅम्पमध्ये सध्या ठेवलेले. ट्रॅपिंगचं ऑपरेशन जोपर्यंत संख्या कमी होत नाही किंवा पूर्ण नाहीशी होत नाही तोपर्यंत चालू राहणार.
देखो बोला.
पण पिंजऱ्याची संख्या अजून फार वाढवली पाहिजे.
सर, वाढवली पुढे.
पिंजऱ्याची व्यवस्था सर आपण अजून वाढवतो, कारण या ठिकाणी बिबट्याची संख्याच खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता आपण जवळपास या परिसरामध्ये पस्तीस के केजेस लावलेले आहेत सर. तर या ठिकाणी आपण आत्तापर्यंत बारा ते तेरा लेपर्ड रेस्क्यू केले, एक शॉट केले, पण तरीसुद्धा अजून शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी लेपर्ड दिसत आहेत. तर जोपर्यंत हा परिसर पूर्ण आपण बिबट पूर्ण कमी करत नाही तोपर्यंत आपली मोहीम चालू राहील. बिबट मुक्त.
लोकांचं म्हणणे आहे, त्याच्या हातात काठी ठेवा, बाला ठेवा, तरी तो अटॅक करतो.
आणि साहेब, आमचं आम्ही लोकांनी रास्ता रोको काय केला, लोकांचा उद्रेक काय झाला, याचं एकमेव कारण या परिसरातली छप्पन लोक गेली. या खात्याच्या मंत्र्यांनी एकदा सुद्धा वन खात्याच्या मंत्र्यांनी भेट दिली नाही. हे सगळ्यात मोठं आमचं दुर्दैव आहे. एवढी आपत्ती लोकांना तर तुमच्याकडे खातं एखादं दिलं जातं, त्या खात्याला न्याय तुम्ही कधी देणार?
आणि साहेब, काल गुन्हे दाखल केले आंदोलनकावरती, ते गुन्हे मागे घ्यावा.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
गुन्ह्यांचा मुद्दा महत्वाचा आहे.
वनमंत्र्यांना फोन केला, ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या पत्र दिले अनेक लोकांनी, तरी देखील ते इथं आले नाहीत. लोकांची तुम्हाला फोन केला शरद दादांनी, तुम्ही लगेच तिसऱ्या दिवशी इथं हजर झाले.
पहिल्या फोनला दादांचा फोन तो उचलला, दादांनी ऐकवलं आणि साहेबांना साहेबांच्या मी ह्या साहेबांनी स्वतः ह्या घटनेतनं पहिले गेलेले आहेत, त्यामुळे साहेबांना माहिती आहे की लहान मुलाचं दुःख काय असतं, म्हणून साहेबांनी त्यांचा साहेबांनी त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा दौरा पाठीमागं टाकला. झाला नाही तरी चालेल म्हटले, पण ह्या माणसांना आज इथं आम्हाला सांत्वन द्यायला मी गेलंच पाहिजे. आणि साहेबांनी बाकीचे दौरे पुढे ढकलून साहेब स्वतः इथे
साहेब साहेब आले त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. परंतु साहेब एक कार्यक्षम अ, मंत्री नात्याने आमच्या परिसरामध्ये परवा वनमंत्र्यांनी मिटिंग घेऊन सुद्धा सरकारने चांगल्या पद्धतीची कार्यवाही झालेली आहे. कारण दहा कोटी रुपये मंजूर केले, सगळी यंत्रणा कामाला लावली, ते अधिक कार्यक्षम
तसं नको साहेब. कामाला नको.
सगळेजण नका बोलू. मुख्यमंत्र्यांच्या बरोबर केंद्र सरकारच्या पद- अधिकाऱ्यांची त्यांची ब- बैठक एक ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय आहे, म्हणजे रोजचा हे तुमचा जो काय बिबटमुक्तच आपल्याला हे करणं आहे ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे. हा, तर त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा.
आमचं पण एवढंच म्हणणं
एवढंच म्हणणं आहे.
हा, एक्स्ट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा. आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो ब- इथं फिरला फिरता कामा नये.
बिबट्या दिसता
साहेब, शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना सांगितलं होतं, दुसरी घटना व्हावा नाही, तरी त्यांनी तरी दुसरी घटना झाली.
सांगितलं होतं, तरी ही घटना
घटना घडण्याच्या अगोदर मामा बोला.
हो.
घटना घडण्याच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला. मी सांगितलं, जीव तोडून सांगतोय, पिंजरे लावा, मला साधं विचाराही कोणी आलं नाही माझ्या पिंजरे तर लांबची गोष्ट आहे.
पिंजरे सुद्धा भेटत नाही.
मला किती वेळा वाघ दिसला, एक सुद्धा पिंजरा नाही अवेलेबल.
आता या परिसरामध्ये आपण पस्तीस
घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात.
पाचशे मंजूर केले. ते पूर्ण आता या
साहेब, का साखर कारखान्यांना द्यायला सांगा मदत. ऊस सगळा साखर कारखान्यांना जातोय ना.
ते- ते बरोबर.
त्याला अनुदान आपण भरपूर देतो.
ते सगळे करू आपण.
आणि आमचं तर म्हणणं इथं सोळाशे सतराशे एकर जमीन गायरानी गायरानला कंपाऊंड टाकून ते सगळे बिबटे तिथे टाकले तरी चालते.
हा गायरान. तिथं निधी टाका ना इकडे तिकडे निधी टाकण्यापेक्षा तिकडे निधी तिथं कोंडा ना त्यांना.
दहा कोटीचं तर अख्खं गायरानला कंपाऊंड होईल, ते दहा कोटी इकडे कोणासाठी खर्च करतात?
गुंतवा ना वाघांना.
साहेब, तुम्हाला एक मिनिट थांबा.
लोकांचा जीव गेला.
साहेब, सगळ्यात महत्त्वाचं
साहेब, तरी पण
रस्त्याचा रस्त्याचा विषय जो आहे तो करू आपण.
हा. हा.
फक्त आता एवढंच आहे की या पूर्णपणे इथून पुढे कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी जे जे काही उपाय करायचे ते सरकार पूर्ण करेल. त्याच्यावर मी स्वतः मागे लागतो मुख्यमंत्री.
सर, चार चार किलोमीटर अंतरावर मुलांना शाळेत जावं लागतं.
इथून चार चार
तीन तीन किलोमीटर अंतरावर मुलांना चालत.
चालत शाळेत जावं लागतं.
बरोबर. आणि आता फॉरेस्टवाल्यांनी एकच काम करायचं की तो घाबरला पाहिजे.
साहेब.
सरपंच म्हणून.
अ, साहेब.
त्याला घाबरून या अशी परिस्थिती आली आपली. कशाला आपलं सरकार?
सरपंच म्हणून.
हो, ऐका ना साहेब.
कायला पाहिजे
साहेब, या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्या.
सगळा विषय जो आहे ना, पहिलं तर आपल्याला हे इथून पुढे होणाऱ्या
पहिलं बिबट मुक्त करू आपण.
यांचं नुकसान झाले ते
हे सगळं होईल, पण इथून पुढे कुणाचाही जीव जाऊ नये याला प्राधान्य देतो.
हो, बरोबर.
समजलं की नाही?
जास्त प्रमाण
पहिलं हे करू.
साहेब.
शिंदे साहेब,
जास्त प्रमाण चार तालुक्यातील शिरूर
आणि म्हणून मी इथं आलोय आणि याच्या आता तुम्हाला मी सांगतो, तुमचा एक तुमचा जो आहे, इथून पुढे काय होऊ नये यासाठी आपण सगळं करू. तुमचे जे काही सूचना आलेल्या आहेत त्या प्रत्येक ह्याच्यावर आपण काय उपाय करता येईल, तिकडे काय करता येईल, काही आपण तिकडे सगळे उपाय करू. समजलं की नाही? सगळे उपाय करू.
हो, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट.
जे वन करतात त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य आम्ही स्वतः भक्ष्य ठेवलंय.
ते आपल्या लेवलला ते आपल्या लेवलला साहेबांचा विषय आणि आपल्या लेवलला करतोय.
दादा, एकच मिनिट.
पक्ष आपला विषय मी करेल.
नाही, नाही, हो, भक्ष्याचा नाही विषय दादा, एकच मिनिट. तो बिबट्या पिंजऱ्यात जात नाही.
आणि ते आपण बघू राजा.
जात नाही बिबट्याचं कसं? तो चार चार वेळा आतमध्ये जाऊन बाहेर आलेला आहे. पिंजरे लावूनही फायदा होत नाही काही. जात नाही ना.
ऐका.
आता बिबट्या घाबरून इथून पळाला पाहिजे, बरोबर.